तुम्ही ओ तुरेवाल मानाच गठुड सोडा इथं ज्ञानाच. तुम्ही व तुरेवाल मानाच गठुड सोडा ज्ञानाच.
तुम्ही ओ तुरेवाल मानाचे गठुड सोडा इथं ज्ञानाचे. तुम्ही ओ तुरेवाल मानाचे गठुड सोडा इथं ज्ञानाचे.
तुम्ही व तुरेवाल मानाच गठुड सोडा इथं ज्ञानाच. तुम्ही व तुरेवाल मानाच गठुड सोडा ज्ञानाच.
तुम्ही ओ तुरेवाल मानाचे गठुड सोडा इथं ज्ञानाचे. तुम्ही ओ तुरेवाल मानाचे गठुड सोडा इथं ज्ञानाचे.
लई ऐकील मी हुशारी तुमच्या नावाची,
लई ऐकली मी हुशारी तुमच्या नावाची.
लई ऐकील मी हुशारी तुमच्या नावाची.
लई ऐकली मी हुशारी तुमच्या नावाची.
सणशक्ती असू द्यावी दिलेल्या मी भावाची,
शक्ती असू द्यावी दिलेल्या या भावाची.
सणशक्ती असू द्यावी दिलेल्या मी भावाची.
शक्ती असू द्यावी दिलेल्या या भावाची.
भांडण आहे इथे शास्त्राचं, भांडण आहे इथे शास्त्राचं. गठुड
गठुड सोडा तिथं ज्ञानाचे. तुम्ही ओ तुरेवाल मानाचे गठुड सोडा तिथं ज्ञानाचे.
तुम्ही व तुरेवाल मानाच गठुड सोडा इथं ज्ञानाच. तुम्ही व तुरेवाल मानाच गठुड सोडा इथं ज्ञानाच.
तुम्ही ओ तुरेवाल मानाचे गठुड सोडा इथं ज्ञानाचे. तुम्ही ओ तुरेवाल मानाचे गठुड सोडा इथं ज्ञानाचे.
वा क्या बात है. आणि म्हणून असं का म्हटलं ज्ञानाचं गठुड सोडा? ही ज्ञानाची परीक्षा आहे कलगीतुरा. म्हणजे शाळेत जाताना आपण पेपरला अभ्यास करून जातो ड्रायव्हर साहेब. इंग्लिशचा पेपर असेल तर आपण इंग्लिशचं पुस्तक वाचून जातो नाही का? इथं तसं चालत नाही. इथं जर इंग्लिशचं पुस्तक वाचून आलो, अचानक आल्यानंतर यात्रा कमिटी आपल्या पुढे गणिताची प्रश्नपत्रिका देतात, बसा गणित सोडवीत.
कारण हा हजर जबाबी कार्यक्रम आहे कलगीतुरा म्हणजे. हा काय ठरवून कार्यक्रम नाही. कुठल्या दिवशी काय विषय होईल, काय प्रश्न उत्तर होतील सांगता येत नाही. ह्या कले इतकी अवघड कला दुसरी कोणती नाही चौसष्ट कलेमध्ये. म्हणून फुगीरपणाच्या बाता इथे नाही जमणार,
फुकीरपणाच्या बाता इथे नाही जमणार,
फुगीरपणाच्या बाता इथे नाही जमणार.
फुकीरपणाच्या बाता इथे नाही जमणार.
गाणारापेक्षा असतो ऐकणारा चातुर,
गाणारापेक्षा तो ऐकणार चातुर,
गाणारापेक्षा असतो ऐकणारा चातुर.
गाणारापेक्षा तो ऐकणार चातुर.
आमंत्रण दिलंय तुला मानाचं, निमंत्रण दिलंय तुला मानाचं.
गठुड सोड इथं ज्ञानाचे, तुम्ही ओ तुरेवाल मानाचे. गठुड सोड इथं ज्ञानाचे,
तुम्ही व तुरेवाल मानाचं, गठुड सोडा इथं ज्ञानाचं. तुम्ही व तुरेवाल मानाचं, गठुड सोडा इथं ज्ञानाचं.
तुम्ही ओ तुरेवाल मानाचे. गठुड सोड इथं ज्ञानाचे, तुम्ही ओ तुरेवाल मानाचे. गठुड सोड इथं ज्ञानाचे.
जय हो. तुझ्या गाण्याला जगान मी देणार आहे,
तुझ्या गाण्याला गाणं आज मी देणार आहे.
तुझ्या गाण्याला जगान मी देणार आहे. किती पाण्यात आहे तुला मी पाहणार आहे,
किती पाण्यात आहे तुला मी पाहणार आहे.
किती पाण्यात आहे तुला मी पाहणार आहे.
किती पाण्यात आहे तुला मी पाहणार आहे.
बोल हे माझ्या गुरुरायाच, बोल हे माझ्या गुरुरायाच.
गठुड सोड इथं ज्ञानाचे, तुम्ही ओ तुरेवाल मानाचे. गठुड सोड इथं ज्ञानाचे,
आ तुम्ही व तुरेवाल मानाच, गठुड सोडा इथं ज्ञानाच. तुम्ही व तुरेवाल मानाच, गठुड सोडा आता ज्ञानाच.
तुम्ही ओ तुरेवाल मानाचे. गठुड सोड इथं ज्ञानाचे, तुम्ही ओ तुरेवाल मानाचे. गठुड सोड इथं ज्ञानाचे.
सुंदर रे रे रे.
रंग तुम्हाला हे हे दाजी, हे दाजी, हे.